अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे एक दिवसीय खुले राज्यस्तरीय अधिवेशन 4 जानेवारी 2024 रोजी जळगाव जामोद येथील बऱ्हाणपूर रोडवर असलेल्या देवाशिष लॉन्स येथे आयोजित केले आहे. या अधिवेशनाचे आयोजक अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ असून संयोजक म्हणून जळगाव जामोद तालुका पत्रकार बांधव राहणार आहेत. या अधिवेशनाचे उद्घाटन माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार प्रतापराव जाधव यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभणार आहे. तर अधिवेशनासाठी प्रमुख मान्यवर म्हणून खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर, राज्य पत्रकार अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष तथा दैनिक लोकमत मुंबईचे सहयोगी संपादक यदु जोशी, विशेष उपस्थिती म्हणून INS समितीचे कार्यकारी सदस्य तथा दैनिक हिंदुस्थानचे प्रबंध संपादक विलास मराठे, अमरावती विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य तथा दैनिक वृत्तकेसरी अमरावतीचे संपादक जयराम आहुजा आदींची उपस्थिती राहणार आहे. अधिवेशनाच्या द्वितीय सत्राला प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिव डॉक्टर स्वाती संदीप वाकेकर, कृषी उत्पन्न बाजार जळगावचे सभापती प्रसेनजित पाटील, राजर्षी शाहू परिवार तथा संकल्पक वन बुलढाणा मिशनचे अध्यक्ष संदीप शेळके, दैनिक महासागरचे संपादक श्रीकृष्ण चांडक, अमरावती विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष रवींद्र लाखोडे, नागपूर विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष रमेश कुलकर्णी, अमरावती विभागीय अधिस्वीकृती समिती सदस्य राजेंद्र काळे बुलढाणा, सुरेंद्र कुमार आकोळे, गोपाल हरणे यांची उपस्थिती राहणार आहे. अधिवेशनात समारोपीय सत्र हे दुपारी 4 ते दुपारी 5 वाजेपर्यंत राहणार आहे. या सत्राच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय अध्यक्ष मनोहर सुने राहणार असून प्रमुख उपस्थिती म्हणून अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान यांची उपस्थिती राहणार आहे. या दरम्यान अधिस्वीकृतीबाबत मार्गदर्शन व आजची पत्रकारिता या विषयावर राज्य पत्रकार अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदु जोशी हे मार्गदर्शन करणार आहेत. तर या अधिवेशनाला राज्यातील असंख्य पत्रकार बंधूंनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थापक अध्यक्ष मनोहर सुने, केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, केंद्रीय महासचिव सुरेश सवळे, केंद्रीय सचिव अशोक पग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख, महिला मंच प्रदेश अध्यक्ष जयश्री पंडांग व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ जळगाव तालुका यांनी केले आहे. MCN news Marathi करिता रवींद्र शिरस्कार, जळगाव जामोद.